ईशान्य मुंबईतल्या उमेदवारीचा तिढा अखेर सुटलाय. शिवसेनेसमोर सपशेल माघार घेत भाजपनं Kirit Somaiya पत्ता कट करून मनोज कोटकांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर शिवसेनेविरोधात गरळ ओकणं Kirit Somaiya चांगलंच महागात पडलंय. दरम्यान Kirit Somaiya मनोज कोटकांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आणि या दोघांसोबत EXCLUSIVE बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर यांनी.
राज्यात जो मतदारसंघ होता तो होता ईशान्य मुंबईचा. अखेर या ठिकाणी भाजपकडून मनोज कोटक यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः Kirit Somaiya आणि मनोज कोटक आहेत. या दोघांशी आपण या संदर्भात बोलणार आहोत. सुरुवातीला Kirit Somaiya यांशी बोलूया. सर, काय सांगाल, शेवटपर्यंत तुमचे प्रयत्न सुरू होते, मात्र दिल्लीवारीचं तुमचं तिकीट कट झालंय, काय बोलाल?
भारतीय जनता पक्षाने एक चांगल्या तरुण नेतृत्वाला ईशान्य मुंबईची जबाबदारी दिली आहे. मनोज कोटक हा माझा भावासारखा आहे, खूप चांगलं काम करणार आणि ईशान्य मुंबईचं प्रतिनिधित्व अभिमानास्पद करणार.
मात्र तुमचे प्रयत्न सुरू होते, तुम्ही मातोश्रीवर वेळ सुद्धा मागितली होती, मात्र वेळ नाकारली गेली. काय नेमकं घटना घडली?
माझं असं म्हणणं आहे, मीडियाचा वल्गनासंबंधी कॉमेंट करणं योग्य नाही आहे. भारतीय जनता पक्ष आणि महायुती नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री बनवू इच्छिते, सक्षम सरकार द्यायचे, प्रत्येक सीट जिंकायचे आणि त्यासाठी जर कुणाला काहीतरी समर्पण करावं लागलं तर ते हसत हसत Kirit Somaiya करतो.
समर्पण करावं लागलं, मात्र मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्ही मातोश्रीवरती जे आरोप केले होते, कागदपत्रांसहित आरोप केले होते, उद्धव ठाकरेंची बिल्डरांशी संबंध असलेले तुम्ही दाखवले होते, या सगळ्या केलेल्या आरोपांमुळे आपल्याला ही आता पत्ता कट झाला असं वाटतं का?
मला असं वाटतं की अमित शाह आणि शिवसेनेने ज्यावेळी युती करण्याचा निर्णय घेतला तो पक्षाचा प्रत्येक निर्णय आमच्यासाठी आदेश असतो. आज मोठं संकट जे आहे त्याचा विचार केला पाहिजे की काँग्रेस, NCP, आघाडी, महाआघाडी, 56 पार्टी आणि प्रधानमंत्रीचा पत्ता नाही, तर त्यावेळेला कुणाला एक दोन पाऊल पुढे मागे जावं लागलं तरी देशासाठी ते केलं पाहिजे.
आता या पुढील काळामध्ये तुमची राजकीय गणित कशी असणार आहे? तुमचा या ठिकाणी आता तुम्ही उमेदवारी अपक्ष म्हणून लढवणार आहात का, किंवा तुमची पुढची राजकीय समीकरणं कशी असणार आहे?
भारतीय जनता पक्षाचा एक जबाबदार पदाधिकारी म्हणून ईशान्य मुंबईची सीट सगळ्यात जास्त मताने मनोज कोटकला खासदार बनवणं, नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री बनवणं हे Kirit Somaiyaचं भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे.
या पुढील काळामध्ये मी मनोज कोटक यांचा प्रचार करणार असल्याचं या ठिकाणी Kirit Somaiya यांनी सांगितलेले आहेत. आपण आता मनोज कोटक यांच्याशी बोलणार आहोत. सर्वप्रथम Saam TV तर्फे तुमचं अभिनंदन आहे. तुम्हाला ईशान्य मुंबईची या ठिकाणी तिकीट मिळालेलं आहे, काय सांगायला पाहिजे या संदर्भात?
मला असं वाटतंय की भारतीय जनता पक्षाने जी जबाबदारी दिली आहे, ईशान्य मुंबईमध्ये सांसद म्हणून डॉक्टर Kirit Somaiya यांचं भरपूर कार्य आहे आणि हे कार्य पुढे घेऊन जाणं ही माझं जबाबदारी आहे.
या मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं असेल तर दीना पाटील पहिल्यांदा सुरुवातीला खासदार होते, त्यांचे पुत्र आता या निवडणुकीमध्ये आहे. कोणत्या कोणत्या गोष्टींचा सामना करावा लागणार आहे? कारण की Kirit Somaiya यांनी गेली 5 वर्षे हा मतदारसंघ बांधला होता. त्यांची जे नाराज आहे, त्यांची नाराजी नेमकी त्या मतदारसंघातल्या लोकांची तुम्ही कशी दूर करणार आहात?
मला वाटतंय की भारतीय जनता पक्षाचं या देशामध्ये राज्य यावं आणि मोदीजी पंतप्रधान व्हावे या उद्देशाने, ह्या गोलनी आम्ही सगळेच कार्यरत आहोत.
तर आपण या ठिकाणी पाहिलं असेल तर या ठिकाणी Kirit Somaiya यांनी असं म्हटलेलं आहे की मी मनोज कोटक यांना या ठिकाणी सहकार्य करणार आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये आम्ही दोघे मिळून काम करून या ठिकाणी मनोज कोटक यांना निवडून देखील आणण्याचं या ठिकाणी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन निलेश जाधव सह तुषार उपनट, Saam TV news.
थोडा वेळ.